हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला आज मस्तपैकी असा बेत करायचा चाललेला आहे आणि दाजी आले तुमचं आताच. आज काय हातरून नाही बाय मी टाकलं तिकडं, राती फुसफुस आलं होतं फुसफुस.
आता एवढं झालं, पिशवी हो का इथं एक ठेवली आणि तिथे एक ठेवली.
हे काय बाजार आणलाय दाजींनी तुमच्या.
भाजीपाला येता येता आणला आपला थोडा नाही म्हणून कसं आता लेकरं बाळ
बसा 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 इथं बसा.
बसायचंच आहे ना.
हे काय भाजी ह्याच्यात आणलाय, गोणीत आणलाय भाजीपाला बघा दाजीने. कसं काय करायचं हा. आज हवा बंद आहे पण
आज
टोम्या आला.
थोडं लवकर सुटलं होतं पण आता हे भाजीपाला म्हणलं मंडळी संध्याकाळची कांदा आणलेत बुवा, कांदा नव्हतं ना.
ह्यात काय हो कांदा संपलं होतं तुमचं दाजी. कांदा मार्केटलाच कामाला आहे तर नाही काय चांगलं गावरान कांदा आहे मस्त. गावरानच आहे का? काय वेगळंच आहे इथं
हम्म, कसलं पिवळं ते ते पाच हिची न पड नाही पापडा.
गावरानच आहे हे काय चांगलं
आता गुलब्या संपला, आता गावरानच कांदा सगळा.
गावरानच आहे कांदा, चांगला कांदा आहे हो का. टबाळची टबाळा गोण्या उचलतात व मार्केटला त्याच्यामुळं.
आता आणला येताना आपलं लय नाही दो- जसं लागेल तसं आपला दोन तीन किलो दोन तीन किलो
हम्म अपूर्वा गोणी उच हे कर बरं. कालवणाला काय काय आणलंय बघू द्या. त्या दिवशी आणला होता परवा दिवशी थोडा थोडा बाजार. ती काय मग आता कुटुंब जरा मोठं आहे ना आपलं, त्याच्यामुळं कसं आहे दिवसाला दिसाड दोन दिसाडच भाजीपाला हे आणावं लागतोय. काय सांगायचं आहे ते बरं आहे.
थोडका आणला बाजारला नाही आणला आपला, त्यात पिशवी नव्हती आपलं दुकानाहून.
एक एक पिशवी कायम आपली ठेवायची असते संग, नाही म्हणून काय म्हणायचं भाऊ बहिणी.
पिशवी ठेवायला आता बाकीचं सामान सुमान असतं नाही पिशवी, त्याच्यामुळं मग नाही.
मेथी आणली मेथी, थांबा दाखवते तुम्हाला काय काय आणलं. अयो फुटला
काय नाही गड्या असं ना घरी
पडला होता फोन माझा.
वर गेली असेल कुठं.
काय सांगता नाही, मी आता एवढं झालोय मी.
हो का,
पुढे इकडं वर इकडं तिकडे जाऊन बसली असेल पुढे.
मेथीची भाजी, मेथीची भाजी. आता उन्हाळ्यात मेथीची भाजी महाग होती ना. कोथमीर नाही आणली.
आणले ना काय खाली मिरची आणली का बघ रे त्याच्यात काय मग नेमकं काय.
लय दिवस झालं खरडाच नाही खाल्ला, चवच नाही तोंडाला. गावरान शेंगा, कढीपत्ता बी आणलाय बाया देणार का व?
हम्म.
इकडे बघा ना, दिवकोळ्या पाहुणे ते तिकडं तशाच जा मागून वा, असंच तिकडं तिकडं बघा आहे का बसली का. कढीपत्ता, कोथंबीर,
मिरची आणलेली आहे का?
मिरची नाही दिसत मिरची.
अरे मग त्याच्यात ही होतं काय का मग
काय
काय मिरची विसरलो काय ना का मग.
हे असं आहे तुमच्या दाजीच
अहो मिरची विचारली आणि तसंच विसरलो ना. मला वाटलं मिरची घेतलीच काय मी, तसंच आलो मी निघून.
बैगन, वालाच्या शेंगा. आता वालाच्या शेंगा उद्या निसायच्या, आज नाही, संध्याकाळच्या नाही.
हे
वाटाणा ठेवल्यात मी फ्रीज मध्ये, मग त्या दिवशी आणलेलं निसून. भात आता ही नाही ना, तांदूळ संपला आपला मस्त तांदूळ, बासमती तांदूळ, जरा झणझणीत भात खायला. काय म्हणता?
बरं हे ठेवू का काय म्हणतो जरा म्हटलं गाबाळ बाबा सारखं
हो त्या ह्याच्यात डुरकुल, ती डुरकुलच आणा की इकडं आणा.
म्हणू का.
शेवग्याच्या शेंगा अर्धा किलो आणल्या काय ना.
दोन आले.
घागरी फोडून जातो या, दही दूध चोरून खातो या. शिवण्याच्या आवडीची भेंडी पण आणली. भेंडी शिवण्याला आवडते भेंडी, आवडते ना भेंडी. माझं शिवण, माझं पाहुणं.
हा. हम्म.
बघू
भारताचे वांग आहेत का हे?
आता हिला भरीत खाऊ वाटलं बघा.
तू कसला काटा टोचला.
खायचं काही.
सर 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 बाजूला ती भाजी निसायला आण काहीतरी जा, म्हणजे निसली म्हणजे उद्याच्याला करायला. डाळ फीळ टाकून एकदम झणझणीत भाजी होती, नादच खुळा.
ती आण ग शिवण्या, शिवण्या काय म्हणतात त्याला. हो का,
कांदा राहिलंच नव्हतं अजिबात.
आता ती फोलकट कशात काढता?
फॉलकट होई.
हा इकडे द्या ती कांद, ती मी इक साईडला काढते आणि टालका रवी टाकून दे. लसूण बी त्यात टाकलाय ना
हा मग एक भांडं ते तिथं टाकून तिथं मग ह्याच्यात हे का ह्याच्यात ह्याच्यात
भांड्यात कशाला, कांदा ठेवती ना काढून साईडला.
हा पण ती फॉलकडे ह्याच्यात टाक ना, मग तिकडे हे
अहो हाय असंच टाकून द्यायचं हीच उचलून.
बरं.
लसूण बी संपला होता, आता गावरान लसूण निघाला, एकदाच घेऊन ठेवावं आपला. तसलं ती लोंबवायचं असतं ना आड्याला, ती टिकते जास्त दिवस. असा लसूण आणलेला टिकत नाही जास्त दिवस. आता आपल्या मसाल्याच्या बिझनेसला भरपूर लसूण लसूण पण वापरतो ना आपण मसाल्याला. आता काय मसाल्याचं अजून काय चालू नाही केलं. आता बऱ्याच भावा बहिणींचं मला म्हणणं आहे की पूनमताई मसाला कवा चालू करायचा आहे, मसाला कवा बघू म्हणलं होतं, आता करू चालू.
लसूण एखादं शेतकऱ्याकडे बघू चौकशी करू.
गावरान लसूण हा धरा. तर ही कांदा टाकते की ही तुमच्या दाजीचा आकडा आहे, आकडी. आज तिकडे बसलीच नाही पटाकणारा भाऊ बहिणीनं. आज आहे ना इथंच बसली आहे. आपल्याला वाटा केला नव्हता होय शिमेटाचा दारात, त्याच्यावरच बसली. आज गेलीच नाही बाय तिकडे. घागरी फोडून जातो या, दही दूध चोरून खातो या, यशोदेयावर त्याला गोर जीवाला फार.
इथं ठेव इथं.
औ
माझा रात्री कुठं आलता ग?
काय माहित बाया कुठनं आलं होतं, का घरातच कोंडून घेतलं होतं आधी
कुठं कोणच्या घरात?
मांजर. घरात रातभर मांजर वरडतंय, काय सांगावं तुम्हाला. हाय ते बरं आहे.
हे घरात इकडे मोठे.
हो
याड लावलंय पार.
कुठनं आलं होतं काय ना.
कपाटावर काय जाऊन बसतय, खिडकीतच काय जाऊन बसतय, पडद्यातच काय जातय.
<laughs>
ती वर कोटमाळा नाही का, त्याच्यावरती जाऊन बसलेलं बॅगांच्या माग.
हा
काढलं कसं.
काय त्या मांजराने येड लावलंय म्हणा, काय सांगायचं आहे ते बरं आहे. बन बन नाही आता कांद्याची भावा बहिणींना चांगलं आणलं दाजींनी दोन तीन किलो कांदे तुमच्या. ही डबा कांदा लागत्यात. अरे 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 लाईट गेली, लाईट गेली. डाळ कांदा ही करायचं म्हणल्यावर कांदा लागत्यात. हाय भाऊ भावानं बहिणीनं लाईटच गेली होती अहो, काय सांगायचं तुम्हाला. हाय ते बरं आली बघा आता लाईट. तर भाऊ बहिणीनं आज माझा वाढदिवस आहे, मलाच माहिती नाही अहो. एका ताईनं कसं ध्यानात ठेवलं त्या योगिनी ताईनं.
हा, आता माझ्या ध्यानात आलं, म्हणलं पंचवीस तारीखला मम्मीचा बर्थडे.
का पूर <laughs>
माझ्या ध्यानातच नव्हतं.
आणि काहीच नाही राव मला. मग आता मला आपल्याला मग मी जायचे असतो कामात आणि माहिती नाही काय नाही. नाही तर बाबा श्रीगोंद्यावरून येताना केक फिक काहीतरी आणलं असतं. पण तसंच आहे, तुमच्या पूनमताईचा बड्डे झाला, दाजीचा बड्डे झाला, काही नसतं.
आमच्या जिंदगीत आमचा बर्थडेच नाही साजरा केलेला, तर कसला बर्थडे आणि कसला सड्डे.
हा. नाही नाही नाही, बड्डे नाही आणि कुठं काय नाही, काय नाही. आपलं फक्त पोरी सोरीन फक्त आपलं
माझा बर्थडे मला आहे ना ध्यानात सुद्धा राहत नाही, तर का जिंदगीत केलेलाच नाही तर काय ध्यानात राहायचं.
शे वाला शेंग चांगली का ती?
हा
व कांदा टाक ना ठेवून येतो ही कांदा लसूण.
बघा कांदा दाजीने आणल्या तुमच्या.
नाही, आज सव्वीस तारीख आहे. मम्मी, कालच होऊन गेला तुझा बर्थडे.
हम्म अगं पंचवीस तारीख आहे आज.
आज सव्वीस तारीख आहे.
अगं पंचवीस आहे,
नीट बघ मोबाईल मध्ये.
मग हॅपी बर्थडे आली मला. किती तारीख आहे आज मला बघू दे बरं. अगं पंचवीस आहे, पंचवीस.
असं आहे का? सॉरी.
बघा
<laughs>
कसं काय करायचं.
हम्म. तो तिथे कांदा राहिला, ते लसूण टाक याच्यात.
म्हणजे माझा बर्थडे माझ्या ध्यानात राहत नाही भाऊ बहिणीनं, कसं काय करायचं. असू द्या, कवा केलाच नाही व आपला बर्थडे
तो तिथे कांदा राहिला.
कुठं.
एक एक अं, ठेव फ्रीज मध्ये टाकून द्यावं लागेल ना.
चला भाऊ बहिणीनं, दिल्या तर द्या शुभेच्छा, नाही तर <laughs> गेली लाईट.
हम्म.
दिल्या तुम्हाला वाटलं मनाला तर द्या, नाही तर तसं तर काय नाही बरं का. मी रागावणार नाही, रुस रुसणार नाही, का तर कवा माझ मी जिंदगीत माझा वाढदिवस साजरा केलेला नाही.
ती फुगणार नाही.
हो, आणि त्याच्यामुळे मी काय रुसणार नाही, फुगणार नाही तुमच्यावर, काय नाही काय नाही. तुम्हाला जर वाटलं तर द्या, नाही तर देऊ पण नका. तसा राग रुसवा धरणार नाही मी.
मग काय तर.
हा.
चला मग, बाय बाय सगळ्यांना.
नेऊ का आता?
हो हो न्या. लाईटीला काय होतंय काय ना.
काय माहित काय होतंय नेमकं.